अरे साक्षी, उतरलं का नाही का पाणी?
उतरले की या.
हा?
नुसतं बोला येते. हा, नाही मी देणार पाणी, माझ्या पुरतं आहे थोडं.
कुठं थोडं आहे का ते?
मग मी थोडं तापले, तुम्ही हिंडा की बोंबलत तसंच.
आणि मला तुला लय बोलाय, मला देऊ नको पाणी, मला बोल.
नाही देत मी, म्हण नाही बी या म्हणून.
हा.
तुम्हीच म्हणायला.
मग आंघोळ तर करायला लागेल ना माई मला.
मी एवढं लांबून आणले पाणी, तुम्ही बसा. मया मया असले असले तर आणलं असतं. तुम्ही म्हणजे बसा, मी म्हणजे देते ऐक पाणी.
मग गावात गेलतो मी सामान आणाय, शॅम्पूची पुडी ती आणाय.
हाय गावात गेलतो. कोणाला लेकराला पाठवा येत नव्हतं का? तुम्हाला जायचं आहे का?
हा.
हा.
दे बरं, जाऊ दे ती, दे पाणी उतरून.
नाही बरं, मला करायची आंघोळ, मी बसू का तसंच?
हा,
तुम्हाला नाही काय होतंय?
मी बसू का? मी बसू तसंच?
बसा मग, बसा तसंच.
हा. का ग तसं गरीब माणसाला का तशी करायला लागली? हा.
तिकडून किती कोसभर जाऊन पाणी आणले लांब.
मला माहित नाही ना, तर मी आणतो ना, एका मिनिटात आणलं असतं.
मग आता जावा आणा.
कोण आता काय आला? आता इथं तो आणलाच ना नंबर एक पाणी मी. हा,
नाही, माझं घ्यायचं नाही पाणी,
हो लय आहेच ना.
मी आणलेलं.
आणि मी आता काय आणले?
तुम्हाला आहे का माहित जरा तर बायको एकटी पाणी आणून जडे. हा, काय मला
आणि तुला तुला लय माया आहे का माझी? म्हणली अशी एकट्या नवरा आला, एकट्या पाणी द्यायचं तर उतरून तर.
ऐकतं द्यायचं
हा, मग ऐक ना, असं कसं असतं नवऱ्याला पाणी? नवऱ्याची सेवा करीत ना जरा.
नाही, रोजच करते सेवा.
म्हणजे ना नवऱ्याची सेवा आज चांगली केली का पुण्य भेटत असतं.
कसलं पुण्य? तुम्ही बी करा की मग बायकोची सेवा, तुम्हाला पुण्य भेटते.
काय बोलतोय शब्दाला शब्द बोलायला वापस तू. हा, तुझ्या एकदा मग खरं बोलले राग येते.
खरं बोलल्यावर रागले येते. मग
तुझ्या मम्मीला आणि पप्पाला नाव सांगितलं का मग तुला कळन.
मम्मी पप्पाकडे जाता सारखं.
हा, ती दे पाणी गपची उतरून आणि हे कर.
मी करू का नग पाणी आंघोळ?
मग तू पुन्हा कर ना, माझी मला आले उतरून.
तुम्हाला स्वयंपाक करायचंय का लवकर उठून आंघोळ ती करून?
तिसरंच बोलतीस का? काम धंदे नसत का माणसाला?
काय काम धंदे, मोबाईल डवचत बसायचं का नाही?
का मोबाईल द्यायची तर गे
गावात जायचं बसायचं गप्पा हाणत.
तुझे बोलायला लागली. दिगपची पाणी उतरून. काठी कुठं आहे ती?
काय काठी
काठी कुठं आहे? दे लवकर.
तुमचं दाब देणार आहात. करा जावा माय.
दे मग उतरून, जा जा, चल.
आता ते बी नेऊ का मी? जावा ना नाणीत.
काय बोलतीस का? दे की उतरून.
आता दिले की उतरून उतरून नाही तर काय दिले? कसं द्यायचं अजून
कसं द्यायचं? हातानं पायानं.
तुम्हाला? हात पाय आहेत ना.
मी नाही तू द्यायचं.
5-6 घागरी आणले पाणी
कुठून?
कुठून? हा.
गवा जाऊ खाऊ नका, राग यायलाय बघा.
राग आल्यास काय करतेस? मारतेस का? राग आलाय? ऐ, कोणाचा राग आलाय? देऊ का काय का? कोणाचा राग गेलाय?
गवा
कोणाचा राग गेलाय?
तुमचा.
देऊ कसा राग काय?
रपका नुसतं रपके देणार होत.
तू नाही, तुला राग गेलाय ना, मार मला. हा.
आपलं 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 घागर आणायची करायचं तसलं नाही.
हा, आपलं आपण म्हणजे तुझी तू तू आणायचं, माझी मी आणून माझी मी करायची, तसं आहे का? हय, घरात बी आपल्या पण आणून खायचं का? काय बोलतीस का? हा, ते बघ, पाणी अंगावर टाक नको.
करा वा, करा जावा.
मग दे उतरून, दे उतरून. बिया काय होतंय की पाणी?
बघा एवढं बसता गरम,
हा, दे, बास होतंय.
एवढं मोठं का त्याला राहू की.
तुला कळत नाही का? तो घ्या घेतलं पाणी, म्हणजे मला अजून काय राहिलं नाही पाहिजे. लय आहेच की.
पाणी नाही एक तर पाणी तापाला अर्धे अर्धे बकेट न करा पाणी आंघोळ.
का?
का म्हणजे धुणं भांड्याला लागत नाही का पाणी?
आता तुला म्हणजे फुल घेतली होती, मला आता कमी करायचं का त्यातलं पाणी?
मला लागते फुल, डोकं तर धुवायचंय मला.
त्या हे जो
हा.
स्वतःला म्हणजे चांगलं, आम्हाला नाही. मला ते अजून अजून कमी म्हणजे जमतंय त्यातलं.
बस झालं, दोन तांबे वाढवले. उतरून बी नाहीत नाही म्हणाले आयत
हे आहे ते दे का, दे नेतो. नको नको, राहू दे.
ना.
एवढं एवढं नको चिडू, एवढं चिडू नको ना, असा रपका देईन ना. हा होय.
जावा, नुसतं रपके देणार. जावा आंघोळ करा, उशीर व्हायलाय.
हा,
लय भांडत होता की पाणी उतर पाणी उतर. आता करा जावा.
आणि कमी अर्ध्या ह्याच्या माझं अंग तरी भिजन का?
भिजते.
भिजतोय का?
ओतून घ्या नुसतं ओता.
स्वतःला म्हणजे फुलगिरी होती, मला असलं द्यायला लागली का एवढंच पाणी?
करायची का नाही करू मी?
ए बाई, करायची जा बरं तू.
करा मग जावा.
जा, लय आहेच नाही.
करा जावा.
करतो माझे मी, जा.
करा, मला बकेट रिकामी करा, आंघोळ करा.
तू येतो त्या भंगुण्यामध्ये कर.
तुम्ही करा की.
लय बोल नको तू. येऊ का तिकडे? काठी कुठं आहे?
अहो, काय
कुठं आहे? आहे का? घेऊ का काठी एकदा हातात?
कशाला?
घेऊ ते चुलीमध्ये घाला.
हा
हा,
घ्या की मग. घाला तुम्ही.
बर बर बर, तुला रे आंघोळ करतो मी. बस तशीच पारुशी.
करा लवकर, बकेट रिकामी करा.
हा हा.
आणलं का पाणी?